नमस्कार, आज आपण दिवाळीच्या पहिल्या सणाच्या म्हणजे वसुबारस या विषयावर व्हिडिओ बनवत आहोत. दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस असतो, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील द्वादशी तिथीला साजरा केला जातो आणि या दिवसापासून दिवाळीची सुरुवात होते. या दिवशी गाय आणि वासराची पूजा करून त्यांना आदराने वागवले जाते. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे बारावा दिवस, म्हणून या सणाला वसुबारस असे म्हणतात. या दिवशी घरामध्ये अंगणात रांगोळी काढून सणाची सुरुवात करतात आणि गाईला तूप, दूध, ताक खाल्ले जात नाही. या सणाचे महत्त्व म्हणजे वसुबारस हा शेती आणि कुटुंबासाठी महत्त्वाचा असलेल्या गायीचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी गाय वासराचे वात्सल्य, उदारता आणि समृद्धी या गुणांचे प्रार्थना केली जाते. या दिवशी तेलात तळलेले पदार्थ आणि गाईचे दूध, तूप यांचा वापर केला जात नाही. याऐवजी उडदाचे वडे, भात आणि गोडधोड पदार्थ तयार करून ते गाईला दिले जातात.
बरं.